कसं वाटतं आजी?
हा, बरं वाटतं.
बरं वाटतंय ना?
हा, बरं वाटतंय.
मग चालेल, आशीर्वाद.
बरं आहे, चांगलं वाटतंय बाबा, चांगलं. आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद.
हा, वा वा, बरे वा, बरे वाशाल आजी, काय अडचण नाही.
हा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हा. चालले पाहिजे बरं का, जाऊपर्यंत नाही ना मला चालता आलं पाहिजे.
हा. पळता येईल आजी.
म- म- त्रास नको मला व्हायला, कोणाला त्रास नको. मी संडास हा फरक पडला पण जेवण जात नाही.
पण बाकी व्यवस्थित आहे ना आता? फरक पडला ना? का बरं?
दोन तीन दिवस झालं जेवणच झालं नाही, खाऊच वाटत नाही काहीच. अं, थोडं थोडं आपलं चहा बिस्किट खाते सकाळी, दुपारी खाल्ली एक चपाती काल, रात्री अर्धी खाल्ली.
हा,
जेवण जात नाही, तोंड कसं तरी पडलं.
बाकी पूर्ण बरं आहे ना आता?
हा, गुडघा बरा आहे आता. हा, मग मला काय वाटतं का इंजेक्शनाने का तुमच्या ह्या इंजेक्शन लय होतं.
इंजेक्शन थंडी तापाचं होतं ते.
हा, थंडी तापात होतं.
हा.
हा, आणि काल पण मग दिलं ना ते डॉक्टरनी.
हा. काय दिलेलं?
हा, इंजेक्शन.
काल दिलेलं का?
हा, काल दिलेलं कमरावर.
हा.
हा,
आणि आपली काल गुडघ्याची ट्रीटमेंट ना कसं पण तुम्ही तर काल रडत होते, काल रडत होते
ते पण ते पण खूप जल्लाद होतो. रडत होते काल, जल्लाद होतो. काय?
तुम्ही काल रडत होते म्हटलं.
हो, लय रडत होते मी काल.
आता बरं वाटतं ना?
हा, बरं वाटलं. हा.
काल चालता येत नव्हतं तुम्हाला.
नाही नाही नाही, चालता येत नव्हतं.
हा?
आणि आज चढून आले मी चांगले.
हं?
आज काय नाही वाटलं.
हो ना.
हा.
कानाला पाय,
पालथी उठताना अशी फक्त वाकडे हो ना.
एका कानाला पाय.
हा. अरे राम, आई गं. आ. मी मी पण अशी करू शकते. हा,
सरळ झोपा, सरळ झोपा.
नाही दुखत आता.
फरक पडला.
<laughs> हा.
आता काही मी तुम्हाला नियम पथ्य सांगणार आहे. हा, काय काय ते तुम्हाला नियम पथ्य आहे.
हा.
म्हणजे मांडी घालायची नाही, गुडघ्यावर बसायचं नाही, गुडघ्याला झटका बसला असं काही करायचं नाही, टॉयलेट कबोर्डच वापरायचं, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त येईल, पित्त होईल, असं काही खायचं नाही.
आंबट नाही खायचं. खायचं.
टॉयलेट कबोर्डच वापरायचं, खुर्चीवर खाली बसायचं नाही जमिनीवरती.
पण मला खरं वर बसून नाही मला बाबा
गुडघा फरक फरकच पडणार नाही गुडघ्याला. गुडघा बदलावा लागेल, कापावा लागेल तो,
पण ते खुर्ची खुर्ची परत खाली होते.
खाली नाही. त्याची कॅपॅसिटी नाही ना, त्याची गुडघ्याची कॅपॅसिटी नाही.
मला खाली बसून होतच नाही ना. खाली नाही होत तर खुर्चीवर कसं होणार आहे?
खुर्ची बरोबर होतं सगळं. मॅडम धरा हे असं, हां, हे धरा बरं असं, हां बस असंच ठेवा. मॅडमला बोला इकडं. उशी घ्या. मास्क कुठे आहे? मास्क.
असं तोंडाला लावायचं पाच दिले. घेतलं बरं का भाऊ काल.
आता दुखतं कसं ते सांगा मला.
नाही.
काल कसं दुखायचं, आज कसं दुखतंय?
नाही, थोडं आतून दुख नाही हालत.
काल हालत नव्हता ना गुडघा? आज
आणि इंजेक्शन घेतलं ना काल परत, तेव्हा मग आज जरा सर्दी पण झाली, ताप होता, मग थोडं बरं वाटलं.
हा.
आणि आता हे काय, आणि आता त्याने तुमचं याने पण गुण येतो आणि ते इंजेक्शनाने पण. पण ते इंजेक्शन पाच चार दिवस फक्त पायावर पावर राहते ती शरीरात इंजेक्शन आहे ते, म्हणून बरं होतं पाच दिवस.
मग
हा हा मग बरोबर पैसे कुठनं आपण लोकांनी काढून गेलो बरोबर लोक आहे म्हणून.
पण आपलं परमनंट बरं होतं ना.
तुझ्या काकाचं तर काहीच नाही.
हा?
माझ्या वडिलांचं नाव रुक्मिणी आहे, म्हणून माझ्या बापाने नाव ठेवलं. बापाचं माझ्या काही नाही, रुक्मिणी. आणि पोरं माझे चांगले आहे, पोरं माझे चांगले आहे. मोहन ईश्वर नाव ठेवलं, मुंबईचा ईश्वर.
हा.
मुलीचं नाव शोभा.
मुलीचं नाव शोभा आणि मुलाचं?
आणि ना मुलाचं ह्या मोहन आहे. मोहन म्हणजे मुरलीवाला कृष्ण झाला तो ईश्वर.
बरं.
आणि ह्या मुला मोहन म्हणजे मुरलीवाला की कृष्णच झाला ना. त्याचं नातवाचं नाव तो पण कृष्णाचे.